विधानसभेच्या बहुतांशी जागा लढवणार असं यापूर्वी सूचित केलेलं आहे. नेमके किती जागा लढवणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या मुख्य नेतृत्व भूमिका काय?
आम्ही 15 ते 20 जागेवर प्रयत्न करतो आहे. पण आता जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून बरेच लोक म्हणजे याच्यात समाविष्ट व्हायला तयार आहे. जसे संभाजीराजे असेल, ravikanttupkar असेल, तिकडे vamanraochatap, Shankar अण्णा धोंडगे पाटील असेल, सगळ्यांची मूठ बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण त्यापूर्वी आपण युतींना आम्ही काही मागण्या, आमच्या ज्या 12-13 मागण्या आहेत त्या आम्ही ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी त्यांना आवाहन केलंय का तुम्ही जर ह्या मागण्या केल्या पूर्ण तर bacchukadu एकटा निवडणूक लढणार नाही, आम्ही युतीला ते विधानसभा देऊ. पण मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, म्हणजे तशी घोषणा केली पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे. शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, दिव्यांगांच्या संबंधित असेल, आपण जर पाहिलं तर 75व्या वर्षामध्ये 3 वेळा कर्जमाफी झाली आणि 3 वेळा कर्जमाफी होऊन पुन्हा शेतकऱ्याच्या अंगावर तसच्या तसंच कर्ज होतं. इकडे माफ करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला वर्षी त्याला कर्ज घ्यावं लागतं. कर्ज माफ होऊन ते फिटत नाही. कर्जाचा अंगावरचा बोजा मरेपर्यंत शेतकऱ्याचं जाऊ शकत नाही, हे तिवार सत्य आहे. आणि मग याचं कारण काय असेल तर याचं कारण मुळात आहे भाव भेटत नाही. शरद जोशीनं खूप चांगलं भिंतीवर लिहिलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. ह्या 1500ची पाहिजे तेवढी गरज नाही आहे, पण दामाला आमच्या पाहतोय भाव आमच्या याला धान्याला जर भाव भेटले तर आपणच सरकारला 1500 रुपये जमा करू ना. दुधाचे भाव एक फार पडलेले आहे, म्हणजे पाण्याचे आणि दुधाचे भाव आता बरोबरीनं यायला लागले. आणि अशा अवस्थेमध्ये आमचे मागणं हे आहे की तुम्हाला भाव जर देता येत नसेल तर आम्ही जे मागणी केली पेरणी ते कापणीपर्यंत ही सर्व कामे MREGS मध्ये कव्हर केलं पाहिजे. म्हणजे मजुरीचा पैसा तरी शेतकऱ्याला भेटला पाहिजे. आणि दुसरं, 5 गाई किंवा म्हशी मागं एक MREGS मधून रोजगाराची व्यवस्था केली पाहिजे. एका रोजगाराची व्यवस्था झाली तर त्याला किमान त्याचं संगोपन करणं व्यवस्थित होईल. अशा विविध जसं घरकुलाचे पैसे आहे ते 1.25 लाखात होतच नाही, ते 5 लाख तरी केले पाहिजे. किमान घर त्याचं पाडतं तर तो पाडतो 2.5 लाखाचं घर आणि बांधतो 1.25 लाखाचं. अशा विचित्र अवस्थेमध्ये सध्या या देशात वाईट परिस्थिती आहे. जो अधिक श्रम करतं, मेहनत करतं, त्याला पैसे देत नाही आणि घरी बसून पैसे देण्याची व्यवस्था आहे, त्याचा विरोध आहे. माझं म्हणणं आहे की जो श्रममूल्य जपलं गेलं पाहिजे. मी अधिक काम करेन, अधिक पैसा आला पाहिजे का नाही? आणि मग अधिक मजुरी करणारा मजूर असेल, काम करणारा कामगार असेल, ऑटो चालणारा चालक असेल, तिकडे एसटीतला ड्रायव्हर असेल, याला भेटणारी मजुरी जर पाहिली तर ते त्याचा आयुष्यात तो काढू शकत नाही. या सगळ्या विषयावर आम्ही विधानसभेतही बोललो. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना दिला पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आग्रही राहणार आहोत. आणि 19 तारखेला आमचं 9 ऑगस्टला संभाजीनगरला एक महामोर्चाचं आयोजन आहे आणि ते आयोजन केल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्याला आम्ही भेटणार, त्यांना निवेदन देणार आणि ते दिल्यावर त्यांनी जर सगळ्या गोष्टी मान्य केल्या तर आम्ही बाकीचे आमदार लढू. bacchukadu माझी स्वतःची सीट युतीला देणार, कारण शेतकऱ्याच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर मग आमची गरज नाही लढायची. आणि मग अशा प्रकारचं आव्हान आम्ही सरकारसमोर ठेवतोय. अनेक अधिक अधिक मागण्या बाकी आहे, प्रकल्पग्रस्तांच्या आहे. तर या सगळ्या संदर्भात 9 तारखेला आम्ही एक मोठ्या महामोर्चाचं आयोजन करत आहोत संभाजीनगरला आणि सरकारसमोर आम्ही प्रश्न ठेवू. त्यात काय यश येते ते पाहू, नंतर आम्ही नंतर स्वातंत्र्य लढण्याचा विचार करू.
सध्याची भूमिका काय तुमची? म्हणजे स्वतंत्र
सध्या हीच भूमिका आहे ना, मी सांगितलं हीच भूमिका आहे.
माणमधली काय तालुक्यामध्ये काय नियोजन आपलं, माणची काय भूमिका आहे?
हा, आणि आता कोणासोबत आघाडी युती करायचं, कोणासोबत नाही बसायचं, हा नंतरचा भाग आहे. पण कसं आहे, राजकारणासाठी सगळेच बसतात, मुद्द्यासाठी बसता आलं पाहिजे. शेतकरी शेतमजुरासाठी बसता आलं पाहिजे. आमच्या युत्या होतात तर जागा किती भेटेल याच्यासाठी युती होते, पण प्रश्न सुटणार का नाही सुटणार, आमच्या अजेंड्यामध्ये ते काय आहे का नाही याच्यासाठी कधी युती होत नाही. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे का आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील, तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे.
म्हणजे जे प्रश्न सोडवतील त्याच्याबरोबर जायचंय.
हा, ठीक आहे.
माणमधून उमेदवारी डिक्लेअर झाली आहे.
अरविंद भिसे यांना आम्ही मागच 2 महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले आहे आणि मी सुद्धा आता त्यांच्याच मतदारसंघात उद्या पण एक कार्यक्रम आहे, दिव्यांग मेळावा आहे. आम्ही धीरे धीरे काम करतोय आणि व्यवस्थित मला पूर्ण विश्वास आहे का जाती धर्माच्या पलीकडे मुद्द्यावर लोक आमच्यासोबत राहील. आम्ही नेहमी सांगतो का ही लढाई जी आहे हे शेतकरी शेतमजुराची आहे, एका धर्माची एका जातीची नाही आहे. जे अधिक कष्ट करणारे लोक या देशात आहे, म्हणजे एकाशी तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी जगणारे लोक, काही बेमानीनं राहणारे लोक एका इकडे आहे, बेमानीनं पैसा कमवणारे लोक एका इकडे आहे, कष्ट करून उपाशी राहणारे लोक एका इकडे आहे. आजही मुंबईत पाहिलं तर फुटपाथवर 6 लाख लोक झोपतात आणि गोदरेजला 3500 एकर जमीन इंग्रजांना बेमानीतून भेटलेली आहे. इथं सरकार समोर का येत नाही? आणि तुम्ही शेतकऱ्यावर सिलिंग लावताय. मग धीरूभाई अंबानीच्या लग्नाला जर 5000 कोटी खर्च होतो तर पैशाला सिलिंग लागलं पाहिजे ना. शेतीला सिलिंग लावण्याची व्यवस्था आहे आणि मग पैशाला सिलिंग लावण्याची पण व्यवस्था झाली पाहिजे. आणि मग त्याचा किती वाटा हा गरिबांसाठी खर्च होणं गरजेचं आहे. मला वाटतं जे आर्थिक जे विषमता आपण पाहतोय, प्रचंड विषमता, आर्थिक विषमता आहे.
म्हणजे आर्थिक समानता झाली पाहिजे.
गाव आणि शहर अशी एक